नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याचा जो काही कार्यक्रम होता तो संपूर्ण कार्यक्रम आहे, तो सोहळा आहे, तो आज पार पडलेला आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त हा सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन, लोकार्पण हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक प्रमुख पाहुण्यांनी उपस्थिती लावली होती. या प्रमुख पाहुण्यांमध्ये अंबर कल्याण डोंबिवली मतदारसंघाचे खासदार होते, त्याचबरोबर खासदार एक श्रीकांत शिंदे होते, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळामामा अर्थात सुरेश म्हात्रे हे देखील या ठिकाणी मंचावर उपस्थित होते. त्याचबरोबर महायुतीतील अनेक नेते मंडळी, पदाधिकारी हे सगळे उपस्थित होते, जिल्हाधिकारी उपस्थित होते, स्थानिक आमदार किसन कथोरे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. या हा सगळा जो सोहळा आहे तो आपले बदलापूरच्या दर्शकांनी लाईव्ह पाहिलेला आहे. मात्र आज कुठेतरी बदलापूरकरांची जी आशा होती, बदलापूरकरांच्या ज्या आशा पल्लवित झाल्या होत्या की कुठेतरी बदलापूरसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काहीतरी घोषणा करतील, बदलापूरसाठी काहीतरी महत्त्वाची भेट ही बदलापूरची अपेक्षा होती, मात्र तशा काही घोषणा झालेल्या नाहीये. अंबरनाथ आणि बदलापूर एकत्रित महानगरपालिकेचा देखील प्रस्ताव या निमित्तानं समोर आला. माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी हा प्रस्ताव कुठेतरी मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडला आणि त्या संदर्भात कुठेतरी चर्चा करण्यात आली, मात्र त्यावर कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय जो काही आहे तो होऊ शकलेला नाहीये, किंबहुना भविष्यात तो होईल. मात्र बदलापूरच्या ज्या प्रमुख समस्या होत्या, नागरी समस्या होत्या, विजेची समस्या, पाण्याची समस्या, रस्त्यांची समस्या, रेल्वे ज्या समस्या रोज रेल्वेच्या समस्या असतात त्यासाठी पर्यायी वाहतूक सेवेची जी मागणी होत होती, या सगळ्या समस्यांना कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पत्रकारांशी बोलत असताना आम्ही त्यांना हे प्रश्न विचारणार होतो, मात्र पत्रकारांशी त्यांचं बोलणं झालं नाही, पत्रकारांना त्यांनी प्रतिक्रिया दिल्या नाहीत आणि ते कार्यक्रम झाल्यानंतर पुढच्या नियोजित ठिकाणी निघून गेलेले आहेत. त्यामुळे बदलापूरकरांच्या ज्या आशा होत्या आणि खरंच आपल्या बदलापूरच्या माध्यमातून आम्ही नियमितपणे या सगळे प्रश्न मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो, मात्र आज मुख्यमंत्र्यांनी खूपदा प्रयत्न करून आम्ही सुद्धा प्रतिक्रिया देण्यास नकार दिल्यामुळे आम्हाला या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडता आली नाही. मात्र त्यांनी जे भाषण केलं आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, त्यांनी विरोधकांवर टीका केलेली आहे. लाडकी बहीण योजना, याच्यानंतर वयस वयस्कर सगळ्या ज्येष्ठांसाठी योजना, त्याचबरोबर महिलांसाठी पुन्हा मोफत सिलेंडरची योजना अशा प्रकारच्या योजनांची त्यांनी घोषणा या ठिकाणी केली. मात्र ज्या बदलापूर शहरात हा कार्यक्रम संपन्न झाला, ज्या बदलापूरच्या प्रशासकीय इमारतीचा हा कार्यक्रम होता, त्या बदलापूरकरांच्या ज्या नागरी समस्या होत्या, नागरी सुविधा होत्या, ज्यांची मागणी बदलापूरकर गेल्या अनेक वर्षांपासून करतायत, त्या समस्यांसाठी बदलापूरकर अनेक वर्ष त्रास सहन करतायत, त्या समस्यांवर कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी भाष्य करायला हवं होतं किंवा मुख्यमंत्र्यांनी या समस्या सोडवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला हवे होते, अशा प्रकारच्या बदलापूरकरांच्या इच्छा होत्या, मात्र त्या कुठेतरी पूर्ण होऊ शकलेल्या नाहीयेत. यासाठी कुठेतरी एक खंत व्यक्त केली जाते. मात्र आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्ही या ज्या समस्या आहेत त्या नियमितपणे प्रशासकांच्या, त्याचबरोबर लोकप्रतिनिधींच्या आणि पुन्हा कधी मुख्यमंत्र्यांची किंवा संबंधित मंत्र्यांची भेट झाली तर नक्कीच आम्ही ह्या सगळ्या प्रश्नांचा पाठपुरावा त्यांच्याकडून करणार आहोत. आपण आता बघतोय हा सगळा जो परिसर आहे हा रिकामा झालेला आहे. सर्वसामान्यांची जी वा वर्दळ होती ती आता सुरू झालेली आहे. हा रस्ता कुठेतरी बंद होता, वाहतुकीसाठी बंद होता आणि हा रस्ता रस्ता आता पूर्ववत सुरू झालेला आहे. पुन्हा एकदा हा जो कार्यक्रम आहे प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम हा संपन्न झालेला आहे. बदलापूरकरांना या संदर्भात ज्या काही प्रतिक्रिया की तुम्ही तुमच्या प्रत कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही नक्की त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी अनेक अशा मागण्या होत्या, जसं माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी मुख्यमंत्र्यांकडे एक हजार कोटी निधींची मागणी केली होती, त्यावर देखील मुख्यमंत्र्यांनी काहीही भाष्य केलेलं नाहीये. अनेक असे प्रश्न होते, जसं एकत्रित महानगरपालिकेवर सुद्धा अजून अंबरनाथकरांची प्रतिसाद मिळालेला नाहीये. त्यामुळे हे अनेक प्रश्न जे आहेत ते अजूनही प्रलंबित आहेत. या प्रश्नांव्यतिरिक्त जसं स्थानिक समस्यांवरती कुठेतरी बोललं जा जाणं गरजेचं होतं, ते मात्र झालेले नाहीये. ही बातमी जर तुम्ही पाहत असाल, हे लाईव्ह पाहत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मोहिनी जाधव, बदलापूर.